लहानपणी मा बाप मला लय समजून सांगत होता की योगू असं कर, योगू तसं कर, असं केल्यानं असं होईन, तसं केल्यानं तसं होईन. पण मी ऐकलंच नाही. मी जर ऐकलं असतं ना तर आज मी कुठल्या कुठं असतो. मला लय पश्चाताप होऊ राहिला आता.
सोनुष पप्पा, असं काय म्हणतो होता तुमचा बाप?
हा. तेच तर मी ऐकलं नाही ना मग, तेच तर मी ऐकलं नाही ना, तेच तर ऐकलं नाही ना मी.
मित्रांनो, हाय तरुण तर घ्या ऐश करून, जासान मरून तर लोक टाकतील पुरून आणि मग पाहत बसताल वरून. या जगात कोणीच कोणचं नाही, एकट्यालाच येणं आहे आणि एकट्यालाच जाणं आहे.
अहो सोनूज पप्पा, काही बी सांगू राहिले ताईला तुम्ही.
मग का तू माझ्या संग मरणार आहे काय?
अहो मी कशाला तुमच्या संग मारू?
मग
पण मग आपलं ऐकून तर घ्या आधी.
हा सांग मग तू.
अहो दोघाच्या मर्जीशिवाय तिसरा येत नाही आणि चौघाशिवाय माणूस जात नाही. कोणी पाहिलं की एकटं जाताना?
मित्रांनो, असे कोणतेच नवरा बायको नाही की त्याच्यात भांडणं होत नाही. आता तुम्हाला माहितीये, जोड्या वर बांधच्या स्वर्गात, मग हे खाली येते कशाला? तो हे येते भांडणं करायला.
अहो सोनूज पप्पा, मी तुम्हाला वर बी भांडलेच असते.
मग तो काही स्वर्ग स्वर्ग नसता ठेवला गाड्या. बरं, आता नवरा बायकोत भांडणं होते, पण हे भांडणं ते आहे ना चार भीतीच्या आतच ठेवायला पाहिजे. जेव्हा हे भांडणं बाहेर जाते मग लोकायला हसू होतं.
तेव्हा लय पचका होतो.
तर मग आम्ही काय केलं, आता संस्कृत शिकून घेतली आणि संस्कृत मध्ये भांडतो.
म्हणजे लोकांना वाटतो यांच्या घरी दोन टाइम पूजा पाठ होतो आणि आम्ही भांडणं करतो. आहे ना सोनूज पप्पा?
ते म्हणते तुम्ही आता भांडणं सोडून दिले वाटतं, पूजा पाठ करून राहिले. आम्ही म्हणतो हाव, चांगले नाही भांडणं.